थोरातांचा पराभव शॉकिंग वाटणारा, खासदार निलेश लंकेंनी व्यक्त केली शंका. माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे देखील एका बूथवर पुढे आले नाही. म्हणजे अशा अनेक घटनाक्रम आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळाला. बरेच ठिकाणी झालेले मतदान आणि ईव्हीएमवर जे मतदान दाखवले त्याच्या आकडेवारीमध्ये तफावत आहे, हे कुठेतरी शंकास्पद आहे. आज एखाद्या राजकीय पार्टीने उठाव करण्यापेक्षा जनतेने एकत्र येऊन उठाव केला पाहिजे, असे प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी मंगळवारी 26 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 10 वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना केलंय.
माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक एजन्सींनी सर्वे केला आणि असं कमीत कमी 50,000 मताधिक्याने सीट निवडून येण्याचे चान्सेस होते. मी एक मोबाईलद्वारे एक सर्वेसुद्धा केलेला होता. मोबाईलवर म्हणजे फोन करून विचारायचं तुम्हाला अमुक अमुकला मतदान करायचं असेल तर 1 नंबर दाबा, 2 नंबर दाखवा. त्यामध्ये माझा आणि जो आत्ता विजयी उमेदवार आहे त्यामध्ये 20% डिफरन्स दाखवला. आणि असा ट्रेन बऱ्याच वेळा आमच्याकडे एक शंकरराव गडाख म्हणून नेवासाचे त्या ठिकाणी जर निवडणूकच नव्हती, तिथं सुद्धा 10 वर्ष जो माणूस समाजामध्ये आला नाही तो माणूस तिथं निवडून आला. बाळासाहेब थोरातांचा निवडणुकीचा निकाल तर एकदम शॉकेबल होता. ज्या माणसाने 7 टर्म काढल्या, अनेक सहकार त्या मतदारसंघामध्ये उभा केला आणि सहकाराच्या माध्यमातून अनेक लोकांना त्या ठिकाणी उभा करण्याचं काम केलं. त्या ठिकाणी बाळासाहेब थोरात एका सुद्धा बूथवर पुढे आले नाही. म्हणजे असे अनेक घटनाक्रम आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाले. बऱ्याच ठिकाणी झालेलं मतदान आणि EVMवर जे मतदान दाखवलं त्याची आकडेवारीची तफावत आपल्याला पाहायला मिळाली. हे जर सगळं पाहिलं तर हे कुठंतरी शंकास्पद आहे. माझ्या मतदारसंघातले तर असे काही गाव आहेत जे गाव मला 1000 1,500 मताधिक्य देणारे गाव आहेत, तिथं मला 100 मताचं लीड मिळालं. काही ठिकाणी तर पूर्णपणे गावाची गावं आमच्या विचाराचे, तिथं आम्हाला मताधिक्य नाही. अनेक ठिकाणी आज जयंत पाटील साहेबांसारखा नेता, राज्याचं नेतृत्व करणारा जो माणूस 1 लाखाच्या फरकाने निवडून येणारा उमेदवार, ते जयंत पाटील साहेब एक 10-11 हजार मतांनी निवडून आले. असे अनेक तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच उमेदवारांची आकडेवारी जर पाहिली तर जवळजवळ सेम आकडेवारी आहे. हे सगळं जर पाहिलं तर ही निवडणूक ही शंकास्पद आहे.
साहेब, पुढे काय करणार? त्या ईव्हीएम वरती निवडून लोकसभेला?
काय करणार आता, काय करणार सगळं संशय व्यक्त झाला, आता करणार काय?
आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो विजय खऱ्या अर्थाने जनतेने आम्हाला कौल दिला त्याचाच इफेक्ट हरियाणा असो किंवा महाराष्ट्राला बसलेला आहे.
तुम्हाला असं वाटतं मॅनिप्युलेशन झालंय?
हे अख्खं तुम्ही पाहिलं असेल, आजपर्यंत राजकीय लेवलवर चर्चा असायची की ईव्हीएम मॅनेज होतं, ईव्हीएमवर शंका राजकीय पातळीवर घेतली जायची, पण आज सर्वसामान्य खेड्यातला माणूस सुद्धा ईव्हीएमवर शंका घेतोय.
या पुढची तुमची आता स्ट्रॅटेजी
याच्यावरती पर्याय
काय रणनीती आहे तुमची आता त्याला विरोधात कसं करणार?
आता रणनीती आता हा खऱ्या अर्थाने जनतेने आता उठाव केला पाहिजे. एखाद्या राजकीय पार्टीने पक्षाने उठाव करण्यापेक्षा हे जनतेने, सर्व जनतेने एकत्र येऊन उठाव केला पाहिजे. कारण रात्रंदिवस आपण समाजामध्ये काम करायचं, कष्ट करायचं, जनतेची सेवा करायची आणि निवडणुकीमध्ये जर असा दगाफटका होत असेल तर त्या निवडणुकामध्ये काही महत्व राहिलेलं वाटत नाही.
निलेशजी, लोकसभेला निकाल लागला, तुमच्या बाजूने कौल लागला आणि आता विधानसभेला विरोधात लागला. भाजप हेच म्हणतंय की मग लोकसभेला पवारांना चांगली जागा मिळाल्या, मग आता विरोध का केला जातो EVM?
नाही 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 नाही. लोकसभेच्या निवडणुकीला जे यश मिळालं तोच खरा घात झाला ना. त्या विरोधकांना जाग आली का आता आपल्या बाजूने जनता राहिलेली नाही. आज तुम्ही पहा महाराष्ट्रामध्ये, तुम्ही महाविकास आघाडीच्या सभा पहा आणि महायुतीच्या सभा पहा. महायुतीच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला सुद्धा गर्दी नव्हती, हे तुम्ही चित्रीकरण केलं. अनेक सभा त्यांच्या फॉल गेल्या आणि जर असा काय बदल होऊ शकत नाही ना. तुम्ही साधं सोपं गणित तुम्हाला सांगतो, जे टपाली मताचा जो काउंटी तो ट्रेंड जनरली आत्तापर्यंत जनरली म्हणण्यापेक्षा 100% निवडणुकांमध्ये तो ट्रेंड राहतो, पण तो कसा बदलला अचानक, ही सुद्धा शंकास्पद गोष्ट आहे. आज जर कुणाल बाबा पाटलांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या संस्थेमध्ये काम करणारे 70 लोक आहेत, तिथं त्यांचं काम कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे, तिथं जर 0 मतं पडतात. एका मनसेच्या एका उमेदवाराची मी बाईट ऐकली, तो म्हणला माझ्या घरात 6 मतं आहे आणि मला 2 मतं पडतात. अशी किती ठिकाणी पाहायला मिळालं. काही मतदारसंघामध्ये, कराडला एका मतदारसंघामध्ये 1700 मतं झाली आणि 2100 मतं काउंट झाली. आमच्या नगर तालुक्यामध्ये वाळकी गावात सुद्धा मतदान कमी झालं, काउंट जास्त झाला. हे कुठंतरी हे तर सत्य घटना आहे ना.
तुम्ही म्हणताय काउंट झालेला आहे, पण 1700 जो फॉर्म असतो तो फॉर्म तुमचाच जो बीओ असतो तो भरून घेत असतो, बूथ प्रमुख जो असतो. हे चेकिंग करण्याचं काम तुमचा जो मतमोजणीच्या वेळी जो अधिकारी होता तुमच्या पक्षाच्या वतीने जो प्रतिनिधी त्यांचं नव्हतं असं तुम्हाला वाटतंय का?
बऱ्याच ठिकाणी 1700चा फॉर्मच दिला नाही आणि काही ठिकाणी जे फॉर्म आले ते कार्यकर्त्यांचा थोडा दुर्लक्षपणा म्हणा. शेवट कार्यकर्ता जरी 1700 फॉर्म घेत असेल तो प्रशासनावर विश्वास ठेवत असतो कार्यकर्ता, त्यामुळं हा विश्वासाचा एक दगाफटका झाला ना.
पण तुमच्या नगरचेच एक विषय आहे, राम शिंदे त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं, काका पुतण्यांनी हरवलं म्हणून.
अजितदादा आणि रोहित पवार एकत्रच आहेत.
अजितदादांना ते म्हणजे दगा फटका केला.
दगाफटका केला.
तो त्यांच्या व्यक्तिगत तो त्यांचा विचार असू शकतो, पण मी आज ईव्हीएम आणि ह्या गोष्टीवर महाराष्ट्राच्या सगळ्या निवडणुकीवर निवडणुकीवर बोलतो मी आज तुमच्याशी.
हे वेगळ्या प्रकारचं मॅनिप्युलेशन वाटत नाही का?
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक. और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.